नमस्कार, Ria share market मध्ये तुमचे स्वागत आहे. तर बँक निफ्टी आणि निफ्टी ऑल टाईम हाय झालेला आहे आणि स्टॉक्स पण ऑल टाईम हाय झालेले आहे. तर आपण या शेअर्समध्ये आता या मार्केटमध्ये कोणत्या शेअर्समध्ये एंट्री घ्यायची किंवा ऑल टाईम हाय झालेले आहे, आता मार्केट खाली आल्यानंतर आपण एंट्री घेऊ, काही लोक असं विचार करत असतील. पण तुमच्याकडे जर स्टॉक सिलेक्शन जर चांगल्या पद्धतीने तुम्ही करत असाल तर कोणत्याही मार्केटमध्ये किंवा कोणत्याही सिच्युएशनला तुम्ही इझिली एंट्री घेऊ शकता. स्टॉक सिलेक्शन असे एक स्टेप्स आहे की ऑल टाईम हाय असू द्या किंवा मार्केट डाऊन ट्रेंडला असू द्या, स्टॉक सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला तुम्ही निवडलेल्या शेअर्समध्ये किंवा तुम्ही स्टॉक सिलेक्ट केलेल्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे मुवमेंट भेटू शकते किंवा तुम्ही एक चांगले प्रॉफिट कमवू शकता. तर त्याच्यासाठी स्टॉक सिलेक्शन ही खूप महत्त्वाची स्टेप्स आहे, ती तुम्हाला करता आली पाहिजे. आणि ती कधी केली जाते, स्टॉक सिलेक्शन वीकली पण केलं जातं, मंथली पण केलं जातं. तर त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही